गणेश विसर्जन संदर्भात आज आपल्याला इथे बोलवलेलं आहे जे काय प्रकार गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये घडले त्याच्याबद्दल मी आपल्याला आज संक्षिप्त रूपात विश्लेषण करणार आहे जे काही सोशल मीडियामध्ये आमच्या नेत्याची आमची बदनामी सुरू आहे त्याच्याबद्दल जे दोन शब्द दो सांगतो मी ज्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक होती त्या दिवशी आमचे भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते नेते राहुल काकडे असतील अजित पतंगी असतील रोहित देशमुख असतील या सर्वांना मी पी समोर सिटीच्या पी समोर उभाटा गटाच्या शहराध्यक्षाला विनंती करायला पाठवलं होतं की आपण अशी विनंती करा की हा सामाजिक सरोखा राहणारा राखणारा सण आहे आपल्या शहराला लागलं ला ला नाही पाहिजे आपण सगळ्यांनी चांगल्या भावनेनं हा सण साजरा करू आणि तुम्ही आमच्या समोर स्टेज एकदम मारू नका आमचं स्टेज मारून झालेलं होतं ठीक आहे दुसरं दुसरी गोष्ट त्यांनी स्टेज मारलं मारलं तरी आम्ही त्यांना एक विनंती केली सिटीचे पीआय समक्ष होते दाराडे साहेब होते त्यांच्या समक्ष हो हो आम्ही सांगितलं आमच्या नेत्यांनी सांगितलं आमच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही एक शब्द ही आमच्या नेत्याबद्दल बोलू नका आम्ही तुमच्या नेत्याबद्दल काही बोलणार नाही आपण येणाऱ्या मंडळाचे स्वागत करूया सत्कार करूया आमचा झाला की तुम्ही करा तुमचा झाला की आम्ही करतो एवढं होऊन देखील त्यांनी स्टेज मारलं स्टेज मारल्यानंतर काही समाज समाजामध्ये जे गावगुंड डवळणारे लोक हो आहेत हे त्या स्टेजवर उपस्थित होते यांनी नको त्या हावभाव आणि नको त्याने इशाऱ्याने आमच्या स्टेजवरच्या लोकांना डवचण्याचं काम केलं आणि तरी देखील गबसलो परंतु माझ्या ह्या शहरातल्या माता भगिनी त्या तिथं स्टेजच्या त्या समोर तिथं बघायला होत्या आणि हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की हिने किती अस्शीलपणाचं हे केलेलं आहे कृत्य केलेलं आहे हे हो कितपत योग्य आहे व्हिडिओ बघत आहे आता दुसरा व्हिडिओ हो दाखवतो आपल्याला मी आता हे मध्ये काय गैर केलं आम्ही काय गैर आहे यामध्ये काय आमच्या नेत्यानं काय केलं आमच्या नेत्याचं आधी फक्त हातवारी झालं हे चुकलं का आम्ही सटू ठोकलं हे चुकलं का माझ्या माता बहिणी त्या शहरामध्ये उपस्थित असताना नको ते हात हा हातवारी करणं हबाडा हा शब्द वापरणं हे कितपत योग्य आहे की संस्कृती आहे यांची आणि ओम राजेने आणि कैलास पाटलानी ह्याला चेरिंग योग्य आहे हो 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 का स्मित हास्य करून चेरिंग योग्य आहे का त्याच्या पाठीवर हात टाकणं योग्य आहे का हे कितपत योग्य आहे ही धाराशिव शहरातील लोक ठरवतील की जनता ठरवेल आताच आमच्या मान्य शहराध्यक्षांनी सांगितलं की आमच्या समोर जे महाविकास आघाडीचं स्टेज होतं त्याच्यावर आश्लिल हातवारे करून पूर्ण त्यांनी आमच्याकडे बघून असली हातवारी करून असा एक नाच करत होते त्याला एक प्रत्युत्तर म्हणून फक्त आम्ही शड्डू ठोकलं नाहीतर कसं आहे आपल्या इथं असा प्रकार आहे की आम्ही ह्यांच्यावर भारी पडलो असा मेसेज हे सोशल मीडियातून परत देतात हे अश्लील हातवारे करतात तसं तर आम्हाला नक्कीच जमणार नाही की भाजपची संस्कृती तशी नाहीच आहे पण त्याला एक उत्तर म्हणून आम्ही फक्त शड्डू ठोकून असंही त्यांना त्यातून एक मेसेज दिला की तुम्ही जे हातवारे करताय हे धाराशू धाराशूच्या संस्कृतीला शोभणार नाही आणि त्याला उत्तर म्हणून फक्त आम्ही शब्द ठोकलेला आहे त्याच्यात गैर असं काहीच नाही आणि मनारदा आमचे नेते तिथे उपस्थित होते त्यांचा फक्त शहराध्यक्षाने हात उचललेला आहे त्याच्यामध्ये असलेलं असं कुठलंच कृत्य आम्हाला तर वाटेल हे प्रकार अगोदर घडला त्यांच्याकडून अगोदर घडला आपल्याकडून अगोदर त्यांच्याकडून अगोदर घडला हा हे स्पष्ट होण्यासाठी मी त्या दिवशी माझ्या सोशल मीडियावर फेसबुक असेल किंवा व्हॉट्सअप असेल त्या त्याच्यावर मी स्टोरीज देखील ठेवली होती की हा प्रकार नेमकं सुरुवात कोणी केली कारण की आ, हे जनतेसमोर समजलं पाहिजे की मला माहीत होतं की, माही की नेमकं ह्या गोष्टीचा त्यांनी दुरुपयोग करणारच आहे पण याचा आम्ही स्पष्टीकरण अगोदरच दिलेलं होतं आता सुद्धा हा व्हिडिओ आहे आहे आणि अजून एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये सुरुवात त्यांनी केलेली स्पष्ट दिसते आम्ही सगळे बीजेपीचे कार्यकर्ते स्टेजवर होतो आणि एक वेळेस दोन वेळेस तीन वेळेस आम्ही घरची बसलो ज्या टायमाला त्यांनी आश्चिव गाणे लावली आणि आपल्या माता भगिनी तिथं वरिष्ठ मंडळी वरिष्ठ सगळे पदाधिकारी सगळे असताना सुद्धा त्यांच्या शिवसैनिकांनी अशा पद्धतीनं आमच्याकडे हातखोरू करू आम्हाला दिवचलं ते दिवचल्यानंतर आम्ही शांत बसलो नाही पण आम्ही सुद्धा दंड ठोपटले मांड्या ठोपटल्या आणि ही पद्धत ह्या धाराशिवच्या जनतेला योग्य वाटली नाही आणि ही ॲक्शन होतं त्यांचं त्यांना रिॲक्शन आम्ही फक्त केलेलं आहे आणि आमचा नेता मल्लार पाटील यांनी शब्दसुद्धा बोलले नाही आणि खासदार ओमराजे आणि कैलास पाटील हेनी फक्त त्यांना बळ देत होते त्यांच्या कार्यकर्त्याला ह्या लोकप्रतिनिधीचं काम नसतं की एखादा आपला वार्षिक सण असतो गणपतीचा सर्व जाती धर्माचे लोक जिथे उपस्थित असतात आणि त्या लोकांना जे कार्यकर्ते आगाव आहेत त्यांना पाठबळ द्यायचं काम आमदार आणि खासदारांनी केलेलं अशा गोष्टी जर केल्या तर जनतेचा विश्वास लोकप्रतिधी लोकप्रतिनिधी नावावरनं ना उडून जाईल आणि त्यांचं एकमेव टार्गेट असतं म्हणजे ते म्हणजे राणा पाटलांचं कुटुंब त्यांचं दुसरं काय आमचे कार्यकर्ते वगैरे टार्गेट नाही त्यांनी जर कार्यकर्त्यांना टार्गेट केलं तर आम्ही त्यांना आहे ह्या पद्धतीने आम्ही त्यांना पुढे भविष्यात उत्तर देऊ परंतु जनतेला वाईट हो काय कृत्याने केलेलं नाही काय त्यांच्याकडे गणेश विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी जो काही प्रकार घडला आहे हा प्रकार ज्या प्रकारे शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या स्टेजवरून अश्लील हातवारे आणि हबाडासारखे शब्द वापरले जात होते हा एकदम म्हणजे आपल्या संस्कृतीला न शोधणारा प्रकार होता त्या प्रकाराला तो घडत असताना उभाटा गटाचे सन्मान्य खासदार तिथे उपस्थित होते आणि त्या सर्व प्रकार त्यांच्या डोळ्यात घडत होता आणि ते या प्रकाराला स्वतः चेअर करत होते स्वतः अशा वृत्तीला त्यांनी प्रोत्साहन देत होते आणि दुसरीकड आमचे नेते मल्हार दादा हे भारतीय जनता पार्टीच्या शेअरीवर उपस्थित होते परंतु त्यांच्याकडून असली कुठलीही कथे प्रोत्साहनातून झालेली नाही त्यांचा फक्त आमच्या काही कार्यकर्त्यांनी हात उचलला वरी परंतु त्यालाही नकार देत त्यांनी हात खाली घेतला आणि डान्स केलेला नाहीये फक्त दोन सेकंदासाठी आपल्या कार्यकर्त्यांना आपला हात उचलल्यानंतर मला दा हात वर केलेला आहे त्याच्या पलीकडे केले नाही तर माझा सर्वसामान्य जनतेला आणि पत्रकार बांधवांना असा प्रश्न आहे की उभाटा गटाच्या स्टेजवरून ज्यावेळेस असे अश्लील हातवारे अश्लील वक्तव्य होत होते आणि चरप होत होतं त्यावेळेस भारतीय संस्कृतीप्रमाणे अगर आपल्या आपल्या संस्कृतीप्रमाणे उवाटा गटाच्या खासदारांनी ते थांबवणं अपेक्षित होतं परंतु ते थांब न थांबवता त्याला चेरप करणे त्याला प्रोत्साहन देणे ही जी त्यांची वृत्ती आहे ही वृत्ती अतिशय किळसवाणी आहे आणि याचा विचार संबंध धाराशिव जिल्ह्यातील जनता करेल गणेश उत्सवा दरम्यान सण होता त्या सण उत्सवादरम्यान हा प्रकार घडला जो की टीका टपणी याच्यावरून जनतेतून होत आहे की असं घडणं योग्य नव्हतं हे आपण या दृष्टी याकडे कशा दृष्टीने पाहता योग्य आहे का अयोग्य आणि कुठून प्रकार सुरू झाला गणेश उत्सवात असा प्रकार घडणे अयोग्य आहे परंतु तुम्ही तिथं प्रत्येक विचारू शकता आम्ही तिथं उपस्थित होतो हा प्रकार पूर्ण वाटागटातून सुरू झाला त्यांनी अश्लील हातवारी करणे अश्लील काही गोष्टी करणे याच्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या उत्पत्तीने त्यांना हे दिलेलं प्रत्युत्तर होतं याच्यात भारतीय जनता पार्टीनं कुठेही सुरुवात केलेली नाही आणि भविष्यातही आम्ही अशा प्रकारचं वर्तन आमच्या कधी होणार नाही परंतु जर त्यांनी आम्हाला असं डवसण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जशा तसं उत्तर मिळेल